नमस्कार सोलापूरकर, आज Lokpravah media Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी कांदे लिलाव प्रक्रिया सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होते आणि 1 वाजता संपते. या कांदे लिलावामध्ये सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा या लिलावामध्ये आपला कांदा घेऊन येत असतात. तर आपल्याला या ठिकाणी सोलापूर सोडून इतर जिल्ह्यातून आलेले शेतकरी आपल्या सोबत आहेत, तर त्यांना आपण विचारूया की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्याला जवळ पडते का?
नाही सर, लांब पडते. आम्ही आमच्यापासून 300 किलोमीटर पडते. आम्ही केज तालुक्यामधून आलो, विडा गाव आहे आमचं. परवाच्या दिवशी 60 रुपये किलो जात होता, आज 5-7 रुपयानं कमी लागला, 52 रुपये गेला. हायेस्ट भाव विकला माझा मुसा सेटनं, नंबर एक कांदा विकला माझा, काय अडचण नाही.
आपण बीड जिल्ह्यात आलात का?
हा, बीड जिल्ह्यातनं आलो.
मग ट्रान्सपोर्टचा खर्च कसा आहे?
ट्रान्सपोर्टचा 50 रुपये कट्ट्याने खर्च आहे. हा, 10 रुपये हमाली लागते. 1000 रुपये
आपला जो कांदा आहे तो कशा पद्धतीने वाहतूक करत आणलाय आपण?
वाहतूक म्हणजे नंतर आपल्या डायरेक्ट शेतामध्ये गाडी गेलेली, आम्हाला ना टाकला, नंतर इथं आल्यानंतर हे ह्यांचे हे खाली करून घेतात.
ट्रकच्या माध्यमातून आणला का पिकअपच्या?
ट्रकच्या माध्यमातून.
किती शेतकऱ्यांचा कांदा आणलाय?
4 जणांचा आहे.
या ठिकाणी जो कांदा आपण आणता त्याबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे?
चांगला भाव विकला मुसाक शेटनं. सुविधा चांगली आहे तिथं. काय बाकी चांगलं व्यवस्थित आहे. सोलापूरचं मार्केट चांगलं आहे. काय अगदी व्यवस्थित सारे सुविधा फिविधा चांगले आहेत.
आपण जो माल घेऊन येता तो कधी येता?
8 आपलं 7 वाजता तिथून हलतो रात्रीच्या 2 वाजता इथं पोहोचवतो.
ज्यावेळी आपण रात्री 2 वाजता येता त्यावेळी इथं तुम्हाला काय सुविधा मिळतात?
काय आल्या आल्या गाडी खाली करते व्यवस्थित, म्हणजे सारं काय जिथली तिथं आम्हाला फिमाला माल व्यवस्थित लावून घेते, तर काय व्यवस्थित सारी चांगली सुविधा आहे.
तुमच्या खाण्यापिण्याची काय व्यवस्था आहे?
आम्ही तिथून येता वेळेस जेवण करून येतो ना, इथं आल्यावर नंतर पुन्हा सीट देतात ना.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून काय सुविधा पुरवल्या जातात?
काय नाही, काय तसं काय नाही सुविधा, काय नाही तसं.
मग आपण काय मागणी करताल का कृषी उत्पन्न बाजार समितीकडे?
काय ना मागणी करा.
नाही, आपल्याला निवाऱ्याचं शेड म्हणा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था किंवा स्वच्छतागृहाची व्यवस्था.
हा, ते सुविधा करायला पाहिजे ना ती. पाण्याची सुविधा, आपली आराम करायची निवाराची सुविधा करायला पाहिजे. पण बाहेर माल पडतो या पावसाची नंतर पाऊस आल्यावर नंतर माल भिजणार आहे, ही थोडी सुविधा करायला पाहिजे बाजार समितीवाल्यांनी. हा.
बघा, तुम्ही तसे काही विनंती अर्ज किंवा तक्रार वगैरे केली आहे का?
नाही केली, आता का करू?
तुम्हाला विनंती करून बघा सुरुवातीला.
हा, मुसाक्षी विनंती करू ना आम्ही आता.
त्या मुसा शेटला कराच, परंतु बाजार समितीला पण करा, कारण बाजार समिती मुख्य असते आणि बाजार समितीच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी होतात. मग या ठिकाणी कांदा चोरीची वगैरे काय शक्यता?
नाही, काय नाही तसं.
आपल्यासोबत या ठिकाणी बीडहून आलेले शेतकरी आहेत.
तर ते आपल्याला या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि अहमदनगर नंतर सुद्धा सोलापूरचं नाव कांदा लिलावामध्ये घेतलं जातं. तर काय सांगाल आमच्या सोलापूरबद्दल?
काय नाही, मी लक्ष्मण रामभाऊ वाघ, तालुका के, जिल्हा बीड, गाव विडा. कांद्याला भाव चांगला आहे हे मान्य आहे, पण दरवर्षीप्रमाणे जे उत्पन्न निघत होतं, एकरी 100-200 कट्टे निघत होतं, त्याच्यामध्ये यावर्षी 25 कट्टे निघाले खाली. भाव आहे जादा, पण भाव ॲव्हरेज निघत नाही, त्यामुळे कांदा हे पीक आम्हाला परवडत नाही यावर्षी. खर्च सगळं निघत नाही आमचा यावर्षी. एक एकरामध्ये जवळजवळ आम्हाला 50,000 रुपये खर्च येऊन आता आमचे कट्टे, माझे 25च कट्टे आहेत, मला फक्त 30,000 रुपये पट्टी येते. परवडत नाही कांदा, कारण उत्पन्न घटले, तर हवामान खराब असल्यामुळे काही परवडत नाही कांदा.
तुमचा खर्च जास्त आणि उत्पन्न कमी असं काय प्रकार आहे का?
हा, आहे ना. यावर्षी खर्च जादा होऊन उत्पन्न कमी झालं, एकदम 50%च्या खाली खर्च उत्पन्न झालं यावर्षी आमचं. भाव आहे भरपूर, भावात काय अडचण नाही, पण उत्पन्न निघत नाही तेवढं निघावं असं, खर्च पण निघत नाही यावर्षीचा.
भाव तर आहे म्हणता, मग खर्च कसा निघत?
भाव खर्च पण उत्पन्न कमी झालं ना, उत्पन्न कमी, जी ॲव्हरेज निघत असते दरवर्षी एकरमध्ये 100 कट्टात, यावर्षी 25-30 कट्ट्याच्या वर कुणाला, कुठल्याही शेतकऱ्याला निघालेलं नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरील जो जिल्हा आहे बीड, या ठिकाणाहून सोलापूरमध्ये चांगला भाव कांद्याला मिळतो, यामुळे ते शेतकरी इथं आपला कांदा घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी आपली जी काही शंका आहे, जी काही आपली व्यथा आहे, बाजारभाव चांगला आहे पण उत्पन्न खर्च आणि ॲव्हरेज कमी झाल्यामुळं त्यांना या ठिकाणी कांदा विकणे सुद्धा परवडत नाही, पण कांदा तर विकावाच लागणार आहे, कारण आपल्याला माहित आहे कांदा रडवतो आणि कांदा हसवतोही. त्या तर आपल्याला या ठिकाणी दोन्ही गोष्टी दिसून येतात. तर Lokpravah मीडियासाठी अश्वत्थ सचिन गायकवाड.